चला तुम्हाला पण भाजीची कहाणी सांगते. तर ही आपली भाजी जी मी बनवली, त्याचं तुम्हाला सांगितलंच काय प्रॉब्लेम झाला ते. तर जाऊ बाई, कशी झाली भाजी?
एक नंबर.
एक नंबर झाली.
लागून हा काल आणली.
आपल्या आपा माहेरचा खाऊ, माहेरचा खाऊ भेटत आहे आपल्याला.
बरोबर पॅकिंग
हा चला.
शेती करताय बा?
हा? आता म्हणजे घरी जाऊन पाहू घ्या काय म्हणजे. हो का नाही?
घर शोधा.
मग काय.
आणा पटपट.
अं, आणा लवकर लवकर, मोठी वस्तू आहे घरी. चार किलो आहे. तुला कसं माहिती चार किलो आहे म्हणून?
हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोनू आसवले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सोनाज फॅमिली व्लॉग. तर तुम्ही कशात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर दोन दिवस झाले माझं इकडे तिकडे फिरणंच होतं, तर ते व्लॉग कोणी बघितले नसेल तर नक्की बघा. आपल्या यूट्यूब पेजवर मी अपलोड केलेच आहे, तर नक्की बघा. दोन दिवस झाले सारखं इकडे तिकडे फिरणं होतं, तर आज मी म्हटलं घरी आहे, तर छान मस्तपैकी फ्रेश झाले आणि हेअर वॉश केलं. तर केसांना लावत आहे मी हेअर सिरम. तर डोहाळ्याच्या दिवशी एवढ्या गडबडीच्या वेळीसुद्धा काकांनी मला म्हणजे आम्हा सर्व बहिणां बहिणींसाठी म्हणजे शेतातला भाजीपाला दिला होता. तर त्याला काय म्हणते मला माहीत नाही की, कारण मी पहिल्यांदाच बघितला आहे. आम्ही पण शेती करतो, पण मी पहिल्यांदाच बघितला. तर चला म्हटलं त्याचीच आज मी भाजी बनवते. तर मी ते भाजी तुम्हाला दाखवणारच आहे काय ते. आणि इथं मी करत आहे देवपूजा. देवपूजा करून मी ती भाजी बनवायला घेणार आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते, म्हणूनच तो व्लॉग मी अपलोड करायचा ठरवला आहे. तर इथं मी करत आहे देवपूजा. एवढ्या कार्यक्रमाच्या गडबडीसुद्धा आठवणीने आम्हा बहिणींसाठी काकांनी तेवढ्या दुरून लांबून आपला भाजीपाला शेतातला घेऊन आले. तर म्हटलं कशाला वाया घालवायचा, आठवणीने मी आज त्यांची भाजी बनवत आहे. ती भाजी कशी करायची हे पण मला माहीत नव्हतं. तर मी सकाळीच मग माझ्या ताईंना फोन केला आणि म्हटलं कशी काय भाजी बनवायची मला सांग. तर त्या ताईने मला सांगितले की त्याची पूर्ण डिटेल रेसिपी सांगितली. मी म्हटलं ठीक आहे, त्याच पद्धतीने करते. तर म्हटलं चला इथेच स्टार्ट करते आपली भाजी बनवायला. तर इथं काढते मी मस्तपैकी रांगोळी. आजची तर देवपूजा झाली आहे आणि म्हटलं चला तुळशीला पण पाणी घालते. तर मी आले बाहेर. तर रांगोळी आज सकाळी मी काढलीच नव्हती, कारण सकाळी मुलांची गडबड पण असते, काही गोष्टी आठवत नाही, राहून जातं. कारण मुलांना वेळेवर स्कूलमध्ये पाठवणे हे आपलं पहिलं काम आहे, म्हणून त्यांची पहिले तयारी करून दिली, त्यानंतर मी बाकी काम करते म्हटलं. तर मग त्यानंतर झाले आपल्या जेवणाचीच वेळ होऊन गेली. आता ही आहे आपली फळभाजी. याला तुमच्याकडे काय म्हणतं नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर याला याला नवरगोल म्हणतो. तर पहिलं मी लग्नाच्या पहिलं कधी बघितलं नव्हतं. आम्ही पण शेती करतो, पण हे काही आमच्या घरी पहिले शेतामध्ये बाबांनी वगैरे काही लावलं नव्हतं, पण आता त्यांनी शेतामध्ये लावलं आहे, म्हणूनच त्यांनी आम्हाला आठवणीनं आणून दिले. कारण लांब आहे गाव आमच्या गावापासून, तर त्यांनी आठवणीनं कार्यक्रमाच्या दिवशी आम्हाला आणून दिले. तर मी याला पहिलं शिलून घेण्याचा प्रयत्न घेत केला, पण ते वरचं कवर खूप हार्ड होतं, शिलतच नव्हतं, माझ्या हातावरच येत होतं. त्यानंतर मी म्हटलं चला याला पावशीनेचं शिलून घेते म्हणजे व्यवस्थित होऊन होऊन जाईल, म्हणून मी इथं पावशीनेच त्याला व्यवस्थित शिलून घेत आहे, म्हणजे पूर्ण वरचा भाग मी काढून घेईल. तर अशा पद्धतीने मी सगळेच नवरगुलाचे वरचे भाग काढून घेतला आहे. वरची जे स्किन आहे ते काढून घेतली आहे. पावशीनेच व्यवस्थित होते, कारण त्या शिलणीने किंवा चाकूने व्यवस्थित होतच नव्हतं. म्हटलं चला आपला रामबाण उपाय आहेच पावशी, तर त्यालाच घेतलं आहे. कारण मी हे पहिल्यांदाच भाजी करत आहे, तर मला काही असं वाटलं की लवकर होऊन जाईल, काही मला त्याचं नॉलेज नव्हतं, त्याच्यामुळे पुन्हा वरून वाटत होतं कारण कशी होईल आणि कशी नाही असं सगळं मनामध्ये ठेवून मी ही भाजी करण्याचा प्रयत्न करत आहे. तर ही भाजी करताना मला किती प्रॉब्लेम आले आणि किती वेळ लागला. मला वाटलं आलूसारखं आहे तर याला शिजायला काही जास्त वेळ नाही लागणार, लवकर होऊन जाईल, हेच मी मनामध्ये ठेवून करून घेईल, कारण माझ्या ताईने सांगितलं होतं कारण याची टेस्ट आलूसारखी लागते अशी म्हणत होती. तर चला म्हटलं मी आम्ही पण कधी खाल्लो नाही, तर चला म्हटलं करून पाहू, कारण असं ऑर्गॅनिक फळभाजी काही भेटत नाही, म्हणून इथं मी करण्याचा प्रयत्न करत होती. पण आपला पहिल मी पहिल्यांदा करत होते, त्याच्यामुळं मला भरपूर गोष्टी नव्हत्या माहीत. करण्याची पद्धत तर सिम्पलच होती, तेवढं काही नव्हतं, पण ह्या भाजीनं मला खूपच त्रास दिला, तर ते मी तुम्हाला सांगतेच. तर मी याला चांगलं बारीक बारीक सगळ्या नवरगोलला कापून घेतलं आहे. तर मी याला थोडं बारीक कापायला पाहिजे होतं, पण मी आलूसारखे थोडंसं ठोकळ साईजमध्येच बा कापून घेत आहे. तर हाच एक थोडासा प्रॉब्लेम पुढं मला फेस करावा लागला आहे. तर मी इथं सगळे नवरगोल एकूण म्हणजे प सहा होते, तर तीन ताईला द्यायचे होते, तीन मला घ्यायचे होते, पण ताईने काही नेलं नाही. तिने याची टेस्ट घेतली होती, तर ती म्हणत होती की तूच घेऊन जा, तुझ्यासाठी झाली पाहिजे भाजी, म्हणून तिने तर काही नेले नाही. तिने फक्त वाटाण्याच्या शेंगा नेल्या, कारण बाबांनी वाटाण्याच्या शेंगा आणि नवरगोल असे दोन भाजीचे प्रकार पाठवले होते. तर त्यानंतर मी आले किचनमध्ये, इथं कापून घेत आहे बारीक बारीक आपला टमाटर. त्यानंतर मी कापून घेईल कांदा, कारण हे आपल्या भाजीला तर लागतंच लागतं, म्हणून मी त्या आतमध्ये किचनमध्ये आल्यानंतर इथे बारीक टमाटर, आणि हे टमाटर आपल्या शेतातलेच आहे. याला ह्या टमाटरला आम्ही काशी टमाटर म्हणतो, आणि इतकं म्हणजे खायलाही आंबट नाही लागत, छान गोड लागतं, आणि कोणत्या भाजीची टेस्ट या टमाटरने खूप वाढतं, म्हणून हे टमाटरला मी बारीक बारीक कापलं. त्यानंतर मी कापत इथं बारीक बारीक कांदा, आणि त्यानंतर मी म्हटलं थोडा मसाला पण करून करून घेते, कारण माहीत नाही आपण पहिल्यांदाच करताय, मसाला वगैरे नाही टाकला त्याची टेस्ट माहीत नाही कशी कडू वगैरे झाली तर मग पुन्हा प्रॉब्लेम येईल, म्हणून मी थोडासा मसाला करून घेत आहे. तर नेहमीचंच कांदा एवढा तिखट म्हणजे माहीत नाही या कांद्यामध्ये काही, मला रो नेहमीच स्वयंपाक करायच्या वेळी रडावं लागतं, आणि हे नेहमीच झालं. आणि एवढं डोळ्यामध्ये खुपतं की खूप वेळ माझे डोळेच लाल होऊन जाते. काय करू आता मला काही समजलं समजतच नाही, पण आता रडून का नव्हे पण स्वयंपाक तर करणंच आहे. तर मला रोजच थोडंसं डोळ्यात आणि जात पण नाही, खूप वेळ डोळ्यातच असं खुपत राहत.
त्यानंतर मी बनवणार आहे का इथं काळा मसाला. तर मी थोडंसं खोबरं भाजून घेतलं आहे आणि त्यासाठी लागणारं लसण, जिरं सगळं याच्यामध्ये डब्यामध्ये टाकून घेतलं आणि मस्तपैकी मी मिक्सर लावून घेतलं, कारण याच्यामध्ये मी म्हटलं चला काळा मसाला पण टाकते, त्याच्यामुळंच मी इथं बनवला आहे. त्यानंतर मी इथं घेतले भाजी बनवायला. तर भाजी बनवताना तुम्हाला तर माहीतच आहे, नेहमीच सांगते मी कशा प्रकारे भाजी बनवते, कशा पद्धतीने बनवते, तुम्हाला तर काही सांगायला नको. तरी पण मी इथं टाकत आहे थोडंसं तेल. तर इथं तेल पण संपलं होतं आणि मी म्हटलं चला तेल पण नेहमीचंच आहे, जेव्हा कधी मी शूट भाजीचा शूट घ्यायला येते तेव्हा माझं तेलच संपून असते. इथं डब्यातलं तेल. त्यानंतर इथं लावला आहे गॅस आणि म्हटलं चला भाजीची चालू करून देते, कारण मी भाजी करायची मागं ठेवली होती. ऑलमोस्ट स्वयंपाक झालाच होता, पण मी भाजी बनवायची मागे याच्यासाठीच ठेवली, कारण मला हे शूट घ्यायचं होतं, म्हणूनच मी भाजी करायची ठेवली. तर मी लागली दहा वाजता करायला, तर मला किती वेळ लागला ही भाजी करायला सांगतेच. तर मी बसली तर दहा वाजता म्हणजे चालू केलं होतं, कारण मला थोडंसं रूम पण करायचं होतं, म्हणून मी म्हटलं चला आता भाजी बनवते. तिथं टाकला तेल गरम झाल्यानंतर इथं टाकला आहे कांदा. कांदा चांगला लाल फ्राय झाल्यानंतर इथं मी टमाटर पण आणि मसाला टाकेल. मसाला पण तेलामध्ये छान फ्राय झाल्यानंतर इथं मी टमाटर टाकून त्याला चांगलं शिजू देईल. त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद हे आपले सुके मसाले टाकेल. त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी टाकल्यानंतर मी चांगली एक वाफ देईल. मी सगळं करायच्या पहिले चांगलं तेल गरम होऊ देते, त्यानंतर मी सगळ्या गोष्टी पटापट टाकते. तुम्हाला इथं पण मी दाखवत पण आहे कसं काय झालं. तर इथं आपले टमाटर काशी टमाटर असल्यामुळे शिजायला काही वेळ लागत नाही, थोडा वेळ झाकून ठेवलं की ते आरामात शिजून जाते, कारण याची स्किन खूपच पातळ राहते, म्हणून हे शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. पण बाजारातले टमाटर थोडं कडक असल्याने ते थोडं खूप वेळ शिजायला वेळ घेते. पण आपल्या काशी टमाटर शेतातले असल्याने लवकर शिजून जाते. इथं टाकत आहे मी हळद. तर मला आता स्वयंपाकाचं इतकं परफेक्ट के कॅल्क्युलेशन झालं आहे की मी कधीच असं तिखट मीठ बाजूला काढून ठेवत नाही, नाहीतर भरपूर वेळा मी पहिले बाजूला काढून ठेवत होते अंदाजानुसार, पण आता हे माझं नेहमीचंच झालं आहे त्याच्यामुळं, आणि हे माझे डबे पण नेहमीचेच आणि माझा अंदाज पण नेहमीचाच आहे, त्याच्यामुळं मला आता मी डायरेक्ट टाकलं तरी माझं परफेक्ट बनतं. तर बघा असं झालं आहे आपलं सगळं. तर बघा किती सुंदर तर्री पण सुटली आहे. तर आता हिला याला मी थोडा वेळ झाकून ठेवेल. झाकून ठेवलं तर सगळं एकजीव होऊन जाईल. तर मी थोडा वेळ झाकून ठेवते. त्यानंतर मग हे याला मी उघडले तर बघा सगळं टमाटर वगैरे टमाटर सगळं शिजले आहे छानपैकी. त्यानंतर मी ते टाकले आपले कापलेले आपले नवरगोलचे तुकडे. तर बघा इथं छानपैकी मी धुवून पण घेतले, कारण चला म्हटलं बाहेर कापल्यामुळे मी आतमध्ये आणून छान त्याला फ्रेश म्हणजे धुवून पण घेतलं आणि इथं टाकलं आणि छान एकजीव खालून वरून परतून घेईल. तर मला वाटलं ही भाजी शिजायला काही नाही आपल्या अर्धा तास वगैरे लागून जाईल. तर मी तर बनवण्यापासून तर सगळ्या गोष्टी म्हणजे साडेदहा अकरा वाजेपर्यंत आपली भाजी होऊन जाईल या अंदाजाने मी भाजी बनवली. तर भाजीचं असं झालं आहे की मी एकदा पहिलं मला वाटलं वाफेवर शिजून जाईल, तर मी पहिलं थोडंसं पाणी ॲड केलं होतं.
त्यानंतर मी थोडासा ओटा पण क्लीन करत आहे. आता मला सवय झाली आहे की साईड साईड आपला ओटा पण क्लीन करायचा, कारण सगळा स्वयंपाक झालाच होता. तर मी म्हटलं चला आता इथे शिजले म्हणून मी शिजली असेल म्हणून चेक करत आहे. तर बघते तर ते उलट पुन्हा कडक आलं होतं. मला समजेच नाही का काय झालं, कारण आता अकरा वाजून पण गेले होते. घरचे लोक पण घ घरातले मोठे मंडळी पण जेवण करायची गडबड करत होते. बघा मी ते टेस्ट करत आहे शिजले की काय म्हणून. मला वाटलं शिजले म्हणून मी आता बंद करणार, तर आम जाऊबाई म्हणत होते ताई एक फोड तुम्ही चेक करून पाहतो. मी बघत होती तर उलट पुन्हा कडक आले. मला समजतच नव्हतं असं का झालं म्हणून, कारण खूप वेळ मी झाकून पण ठेवली होती. मधातच मग पाहुणे पण आले होते, त्यांच्यासाठी जाऊबाई चाय पण बनवत आहे. तर पाणी तर वैशू सांगत आहे पाणी नका टाकू म्हणून, तर मी म्हटलं पाणी नका टाकू तू म्हणत आहे, पण इथं तर पुन्हा उलट कडक आले, तर आता मी काय करू. वेळ पण झाला होता, घरचे पण मंडळी जेवण करायला गडबड करत होते आणि बाबांना पण शेतात जायचं होतं, मजूर वर्ग पण आले होते. त्यांना एकदा शेतात गेलं की यायला काही वेळ भेटत नाही, म्हणून म्हटलं आता मी काय करू. बा माहेरचं भाजी पा माहेरची भाजी म्हणून मी इथं मस्त बनवत होते, पण शिजायला ते खाली नाही, मग काय करू असं वाटत होतं. कारण वेळ आली होती की बाबा म्हणत होते राहू दे बाई मी शेतातून आल्यानंतर जेवण करते, पण शेतातून यायला मग पुन्हा त्यांना दोन अडीच वाजून गेले असते. मग मला वाईट वाटलं की आपण मग मला समजतच नव्हतं का काय करू. त्यानंतर मी टाकलं यामध्ये पाणी, लास्टमध्ये पाणीच टाकलं, कारण शिजतच नव्हती ते काय करू. मग मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि छानपैकी शिजू दिली. त्यानंतर अर्ध्या तासाने ही भाजी शिजली, म्हणजे एकूण मला दीड तास लागला. तर माझी काही बनवण्याची पद्धत चुकली का नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण मी पहिल्यांदाच बनवल्या बनवत असल्यामुळे मला काही समजलंच नाही. त्यानंतर बाबां पण जेवण करून गेले. त्यानंतर मी आमच्या आईंना म्हणजे सासूबाईंना वाढत आहे ते जेवण, त्यांना पण त्यांनी त्यांना पण भूक लागली होती, कारण आज नाश्त्यामध्ये काहीच बनवलं होतं. तर मग इथं आईंचं जेवण झाल्यानंतर बसलो आम्ही दोघी जावा पण जेवण करायला, कारण बारा वाजले होते, म्हणून म्हटलं चला जेवण पण करून घेऊ. तर भाजीची टेस्ट फायनली भाजी शिजली, तर भाजीची टेस्ट इतकी सुंदर झाली होती, खूप सुंदर झाली होती, पण शिजायला खूप वेळ लागला. तर झाली आज भाजीची कमाल. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Tata bye.